पहा, आपण यापूर्वी चित्र मोजून बेरीज केली, बरोबर आहे?
हो.
गोट्या मोजून बेरीज केली.
हो.
आणखीन काय काय वापरून बेरीज केली तुम्ही?
खडे.
खडे. छान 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 छान, सगळ्यांनी केली. पण आज आपल्याला संख्या रेषेचा वापर करून बेरीज करायची आहे. ही मी कार्ड ठेवून एक रेषा बनवली की नाही, म्हणजेच याला आपण संख्या रेषा म्हणून, आणि संख्या रेषेवर पुढे जाऊन कशा प्रकारे बेरीज करायची ते आज आपल्याला पाहायचं आहे.
हो.
नीट लक्ष द्यायचंय, काळजीपूर्वक पाहायचं आहे आणि त्याप्रमाणे कृती सुद्धा करून आपल्याला बेरीज करायची आहे. मला एक उदाहरण सांगा.
पाच अधिक चार.
पहा, मला गौरवने उदाहरण सांगितले पाच अधिक चार. मग सुरुवातीला जो अंक आहे त्याच्यावर, त्या अंकाजवळ जाऊन आपण उभं राहायचं आहे. कोणता अंक सांगितले मला? पाच. अगोदर पाच सांगितले आणि त्याच्यात चार मिळवायचे, म्हणून मी पाच जवळ उभी राहिलेली आहे. आता मला पाचच्या पुढं चार चार वेळेस मोजत जायचं आहे. किती वेळेस मोजायचंय?
चार.
त्यावेळेस एक आवर्जून लक्षात ठेवायचं की पाचला एक मोजायचं नाही, पाचच्या पुढच्या अंकाला एक मोजायचं. एक, दोन, तीन, चार.
तीन.
पहा, मी पाच अधिक चार म्हणजे पाच पासून पुढे मी चार अंकापर्यंत आले. माझं उत्तर किती आलं? शाबाश. यालाच म्हणायचं संख्या रेषेचा वापर करून पुढे पुढे मोजत जाऊन बेरीज करणे. समजली सगळ्यांना? चला मग आता आपण प्रत्यक्ष तुम्ही मला बेरीज करून दाखवायची आहे. काय
सहा अधिक चार.
छान. पहा, राजवीरने उदाहरण दिलेलं आहे सहा अधिक चार. चला, कोणत्या अंकावर उभं राहायचं अगोदर सांग, कोणत्या अंकावर उभं राहायचं?
सहा.
सहावर. आणि सहा पासून पुढे चार अंकापर्यंत मोजत जायचंय.
एक, दोन, तीन, चार.
हम्म, किती उत्तर आलं? शाबाश. चला पुढचा विद्यार्थी. उदाहरण देणाऱ्या विद्यार्थ्याने उदाहरण लिहायचं आहे आणि वाचन सुद्धा करून दाखवायचं आहे.
आठ अधिक पाच.
शाबाश. चला, त्यांनी उदाहरण दिले आठ अधिक पाच. आपल्याला कोणत्या अंकासोबत उभं राहायचंय? शाबाश, आठ. आठ पासून पुढे पाच अंकापर्यंत मोजत जायचंय.
एक, दोन, तीन, चार, पाच.
हम्म किती उत्तर आला? शाबाश. चला पुढे.
तीन अधिक नऊ.
हम्म. पाह्याने उदाहरण दिलंय तीन अधिक नऊ. छान. कोणत्या अंकाजवळ उभा?
पाच अधिक सहा.
हा, पाच अधिक सहा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
किती आलं उत्तर?
अकरा.
शाबाश.
सहा अधिक सात.
छान. चला कुणाचा नंबर आहे पटकन.
एक,
सहा वरून उभा राहिल्यानंतर सहा वरून एक सुरू करायचंय का?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
हम्म, किती उत्तर आला? तेरा. सहा अधिक सात उत्तर आलं तेरा. पुढे वाच उदाहरण.
आठ अधिक सात.
छान. चला चला आठ अधिक सात कोणत्या अंकाजवळ उभं राहायचं? कोणत्या अंकाजवळ?
आठ.
हा, तिथून पुढे किती मोजायचे?
एक, दोन, तीन,
हम्म चार.
चार, पाच, सहा आणि सात.
हा, किती आलं उत्तर?
पंधरा.
आठ अधिक सात उत्तर आलं पंधरा. चला पुढे. सहा अधिक पाच. चला कितीवर उभं राहायचं? सहा वर. बरोबर आहे. सहा पासून पुढे किती मोजायचे?
एक, दोन, तीन, चार, पाच.
हा हा किती उत्तर आलं?
अकरा.
छान. पहा या पद्धतीने तुम्ही स्वतः सुद्धा अशा पद्धतीने सराव करून छान प्रकारे बेरीज शिकू शकतात. आपल्या घरी सुद्धा आपण या बेरीजेचा सराव करू शकतात. सगळ्यांनी खूप छान पद्धतीने बेरीज केलेली आहे. सगळ्यांनी.